बघा, आजची आपली रेसिपी आहे रव्यापासून बनवलेले आहे. हे मस्त उकडीचे मोदक तुम्ही पाहू शकता की ते मस्त बनलेले आहेत आणि अगदी हे खूप सॉफ्ट बनतात, तोंडात टाकताबरोबर विरघळतात आणि बऱ्याच वेळेपर्यंत हे मोदक आहे ना सॉफ्ट राहतात. अगदी मस्त तयार झालेले आहेत. अगदी सोपी पद्धत आहे, करायला काही वेळ लागत नाही. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati Kitchen & Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. मी आज इथे तुम्हाला रव्यापासून उकडीचे मोदक बनवून दाखवणार आहेत. आता गणेश चतुर्थी, गणेश उत्सव चालू आहे. गणपती बाप्पांना मोदक तर खूपच आवडतात, तर आपण आज रव्यापासून मोदक तयार करणार आहोत आणि ते पण उकडीचे. अगदी सोप्या पद्धतीने बनतात आणि अगदी झटपट बनतात आणि चवीला पण खूप छान लागतात. तर इथे मी ना 1 कप रवा घेतलेला आहे. मी हा इथे बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही बारीकच्या ऐवजी जाड रव्याचाही वापर करू शकतात. तर आपण सर्वप्रथम एक कढई ठेवायची आहे गॅसवर. आता आपण मोदकांसाठी लागणारं सारण तयार करणार. सारण करता मी इथे घेतलेलं आहे डेसिकेटेड कोकोनट. तुम्ही याच्याऐवजी ओल्या नारळाचा किस किंवा सुक्या नारळाचाही किस वापरू शकता. इथे मी हे घेतलेलं आहे. तर मी इथे ह्या कपाने अर्धा कप हे किस घेतलेला आहे. तर ह्या अर्धा कप जर तुम्ही किस घेतला तर मी इथे पाव कप गूळ घेतलेला आहे. जर तुम्ही 1 कप किस घेतला तर तुम्हाला अर्धा कप गूळ घ्यावा लागेल, म्हणजे खोबऱ्याच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. इथे मी काजू आणि बदाम असे बारीक छान कुटून घेतलेले आहेत. तर आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. आता गॅसवर मी ते कढई तापायला ठेवली होती, त्यामध्ये आपण टाकणार आहोत साजूक तूप. अगदी छोटा 1 चमचा, जास्त तूपही टाकू नका, म्हणजे तुमचं सारण आहे ना हे बिघडू शकतं. त्याच्यामुळे तुपाचं प्रमाणही तुम्हाला अगदी योग्य वापरायचं आहे. तूप थोडंसं गरम होऊ देऊया आपण. मग आपण याच्यात टाकायचा आहे आपला पाव कप गूळ. गूळ आपल्याला फक्त वितळू द्यायचा आहे, याला आपल्याला पक्का वगैरे करायचा नाही आहे. आपल्या सारणासाठी याला फक्त आपल्याला वितळवायचं आहे तुपामध्ये, पाणी वगैरे टाकायची गरज नाही आहे. हे बघा, गूळ आपला अगदी व्यवस्थित वितळला गेलेला आहे. याला पक्का करायचा नाही आपल्याला, फक्त याला असं वितळून थोडासा सैल करून घ्यायचा, म्हणजे याच्यामध्ये आपलं सारण आहे ना आपल्याला व्यवस्थित करता आलं पाहिजे. आता आपण याच्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकूया. गॅसची फ्लेम तुम्ही लो करायची आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये आपले ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दुसरे कुठलेही ॲड करू शकता. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकायची आहे वेलदोड्याची पूड. इथे मी 2 चुटकी भरून टाकणार आहे. जायफळ आणि वेलदोडे मी एकत्र पावडर करून घेतलेले आहे. आता आपण याला चांगले मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो करून तुम्ही याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मी सारण अगदी 1 ते 2 मिनटं असं परतून घेतलेलं आहे. जास्त याला शिजवायचं गरज नाही आहे, कारण की आपलं गुळ हा वितळलेला असतो, त्याच्यामुळे आपण याला जास्त शिजवायचा नाही. आता गॅस बंद करून देईल मी. आणि आता आपण हे एका याच्यामध्ये प्लेटमध्ये सारण काढून घेऊया आणि थंड होऊ देऊया.
हे बघा, आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपल्याला सारण ना आपलं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण मोदकामध्ये भरायला हे तयार होईल. तोपर्यंत आपण आपली रव्याचं उकड काढून घेऊया. आता आपण उकड काढण्याकरता इथे मी आपल्या 1 कप रव्याला 2 कप पाणी टाकणार आहे. तर इथे मी 2 कप पाण्याऐवजी 1 कप पाणी आणि 1 कप दूध वापरते. हे बघा, दुधामुळे काय होईल, आपल्या सारणाला ना वरच्या ज्या आवरणाला अगदी छान टेस्ट येते आणि टेक्स्चर पण छान येतं आपल्या मोदकाला. आता आपल्याला छान उकळू द्यायचं आहे. हे बघा, आपला दूध आणि पाणी याला छान उकळी आलेलं आहे. उकळी आल्याशिवाय तुम्ही याच्यामध्ये रवा ॲड करू नका. आता याला उकळी आल्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे अगदी 1 चमचा छोटा साजूक तूप. जास्त पण तूप तुम्ही टाकू नका याच्यामध्ये. तुपामुळे काय होईल, आपल्या मोदकांच्या ज्या वरच्या आवरणाला ना छान कलर पण येईल आणि अगदी छान मस्त मऊसूद मोदक लागतात. म्हणून आपण याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. आता आपण आपल्या दुधाला छान उकळी आल्यावर टाकायचं आहे आपला 1 कप रवा. रवा टाकल्यावरती आपल्याला गॅसची फ्लेम थोडी लो करून याला पटापट ढवळत राहायचं आहे, कारण की आपल्या रव्यामध्ये एकही लम्स पडता कामा नये. त्याच्यामुळे आपल्याला हे पूर्ण लम्स न पडता त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा कसं पाणी आणि दूध ॲब्झॉर्ब करून घेतो, त्याच्यामुळे मी 1 कप रव्याला 2 कप पाणी किंवा दूध वापरलेलं आहे. हे बघा, आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि असा याचा एक घट्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथे मी लोच ठेवलेली आहे. हे बघा, असा छान आपला गोळा तयार होईल. आता आपल्याला याला 1 ते 2 मिनिटांकरता झाकून ठेवायचा आहे. याला जास्त शिजवायचं नाही आहे आपल्याला. आता आपण याच्यात झाकण ठेवून गॅस बंद करायचा आहे आणि याला वाफेवरती थोडा वेळ राहू द्यायचं आहे. आता आपण ताटामध्ये आपली उकड काढून घ्यायची आहे. थोडंसं ताटाला ना मी तूप लावणार आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला ती मसळता आली पाहिजे. ताटामध्ये आपण काढून घेऊया. आता हे जरा गरम आहे तर आपल्याला हाताला थोडं थोडं तूप लावून याला चांगले मसळून घ्यायचे आहे. थोडी हिला थंड होऊ देऊया आपण. आता रव्याच्या उकडीच्या मोदकांना कसं असतं, तुम्हाला हे सारण ना थोडं, हे जे वरचं आवरण आहे ना रव्याचं, ते थोडंसं कोमट असताना आपल्याला रव्याचे मोदक वळून घ्यायचे आहेत. हे थंड होऊ द्यायचं नाही. त्याच्यामुळे मी काय करणार आहे, बाकीचं जेवढं करेल तेवढं बाजूला काढेल आणि बाकीचं मी झाकून ठेवणार आहे. आणि ह्या साईडला मी याला छान मसळून मसळून मोदकच्या साच्यामध्ये तुम्हाला हे मोदक करून दाखवते मी. याला छान अशा गुठळ्याच्या असतील कुठे तर त्या मोडून घ्यायच्या आहेत, गुठळ्या राहू द्यायच्या नाही. म्हणजे कसं आपले मोदक आहे ना उकडताना असं कुठून फाटत नाही वगैरे, व्यवस्थित ते सारण बाहेर येणार नाही, अगदी व्यवस्थित राहतील. म्हणून जर कुठे एखादी गुठळी वगैरे राहिली असेल तर ती पण तुम्ही मोडून अशी व्यवस्थित करा आणि मगच तुम्ही ते सारणमध्ये भरा.
हे बघा, इथे आपलं सारण पण तयार झालेलं आहे. अगदी मस्त छान मोकळं सारण तयार झालेलं आहे आपलं. आता आपण ह्या साच्यामध्ये आपले मोदक तयार करणार आहोत. तुमच्याकडे अशा प्रकारे साचा असेल तुम्ही अशा प्रकारे याच्यामध्ये करू शकता. थोडंसं तुपाचा आपल्याला बोट लावायचा आहे साच्याला, म्हणजे आपले मोदक बनवताना तुटू नये. त्यानंतर आपण याच्यातला गोळा थोडासा असं मळून घ्यायचा. त्या गोळ्यामध्ये बघायचं की कुठे आपल्याला गुठळी दिसता कामा नये. जर ते असेल तर हाताने अशी त्याला मोडून घ्या व्यवस्थित आणि मग असा छान गोळा करून आपण ह्या एका साच्याच्या एका साईडला असं ठेवायचं आहे. साचा बंद करून बाकीचा वरचा भाग काढून घेऊया. मग थोडंसं तुपाचा हात लावून आपल्याला याला मध्यभागी अशी जागा करून घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला सारण भरता आलं पाहिजे. अगदी व्यवस्थित याला असा आकार देऊन हलक्या हाताने आपल्याला हे मोदक बनवायचे, कारण की रव्याचे असल्या कारणाने हे जरा ना बनवायला नाजूकच असतात, त्याच्यामुळे आपल्याला याला हलक्या हाताने बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला मी दाखवते, त्याप्रमाणे तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, खूप छान लागतं हे मोदक चवीला. आता याच्यामध्ये आपण सारण भरूया आपलं. आता याच्या साईडच्या कडा असतात ना, त्याच आपण याच्यामध्ये अशा वाळून घ्यायच्या आहेत आणि याला पूर्ण आपल्या मोदकाला असं पॅक करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आता आपण याला खोलूया. अगदी आरामात खोलायचं आहे. बघा किती छान आपला मोदक तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय रव्याच्या उकडीचे मोदक. आता आपण अशा प्रकारे मी सगळे मोदक बनवून घेईल, मग तुम्हाला मी याची उकड कशी काढायची ते दाखवणार आहे. बघा अशा प्रकारे आपण बाकीचे मोदक पण बनवून घेऊया. तुम्ही ना हे करण्याच्या वेळेस बाकीचं जे आपली उकड आहे ना रव्याच्या पिठाची, रव्याची, ती झाकून ठेवत नाही. म्हणजे कसं झाकल्यामुळे काय होईल, ते थंड होणार नाही आणि थोडीशी कोमट आणि गरम राहील अशी, म्हणजे आपल्याला मोदक वळायला ना वेळ लागणार नाही आणि पटापट आपले मोदक हे वळले जातील. अगदी झटपट होत आहे, करायला काही वेळ नाही. आता व्हिडिओ तुम्हाला दाखवता दाखवता जरा मला हळूहळू दाखवावं लागतं आहे, आता हे बनवायला काही वेळ लागत नाही, अगदी पटापट होतात. तुम्ही सारण तुमच्या आवडीप्रमाणे कुठलंही ड्रायफ्रूटचं वगैरे असं कुठलंही बनवू शकतात. ओल्या नारळाचं, सुक्या नारळाचं, कुठल्याही प्रकारचं सारण चालू शकेल. हे बघा अशा प्रकारे आपण याला पॅक करूया आणि आता अशा प्रकारे फटाफट बाकी सगळे मोदक मी बनवून घेते. एकदम झटपट बनतात आणि तुटत पण नाहीत. हे बघा आपल्या रव्याचे अगदी मस्त असे मोदक तयार झालेले आहेत. किती छान बनले बघा, तुम्ही पाहू शकताय. आणि हे 1 कप रव्यामध्ये ना माझे हे 22 किंवा 23 मोदक झालेले आहेत. म्हणजे 1 कप रव्यामध्ये तुमचे 21 मोदक हमखास होते. मी मोठे केले म्हणून माझे 22-23 झाले. तुम्ही थोडे लहान केले ना तर थोडे जास्त पण तुमचे होऊ शकतात. आता आपण याच्यावर मस्तपैकी छान असं प्रत्येक याच्यावरती मी केशर ठेवून देईल आणि आपण याला स्टीम करून घेऊया. इथे एका साईडला मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे गॅसवरती, म्हणजे आता आपण याला स्टीम करण्यासाठी ठेवणार आहोत. पाणीला उकळायला इथे मी चाळणीमध्ये ना केळीचं पान टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती मी सगळे मोदक ठेवलेले आहे. म्हणजे आपल्याला याला 10 मिनटाकरता छान स्टीम करून घ्यायचे आहेत. जास्त वेळ पण तुम्ही स्टीम नका करू, कारण की रव्याचे असतात ना, तर जास्त स्टीम करायची गरज नाही पडत. हे पटकन शिजतात आणि अगदी छान मऊ होतात. हे बघा, कढईतल्या पाण्याला मस्त उकळ आलेलं आहे. आता आपण आपली चाळणी याच्यावर ठेवायची आहे. तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा ठेवू शकता. आता मी चाळणी ठेवून दाखवते. याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला याला 10 मिनटाकरता छान अगदी वाफून घ्यायचे आहेत. हे बघा, आता आपले मोदक वाफले गेलेले आहेत. आता मी आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. वा वा, अगदी छान वाफले गेलेले आहेत. 10 ते 15 मिनटापर्यंत वाफून घेतलेले आहेत मी. आता आपण याला पूर्णपणे थंड होऊ देऊया आणि मगच तुम्हाला मी काढून दाखवेल. थोडंसं थंड होऊ देऊया आपण आणि मग तुम्हाला मी याला काढून दाखवेल. हे बघा, तयार आहेत आपले रव्यापासून बनलेले अगदी मस्त उकडीचे मोदक. अगदी छान लागत आहे आणि खूप सॉफ्ट, बऱ्याच वेळेपर्यंत हे अगदी असे नरम राहतात. तुम्ही पाहू शकताय. तुम्हाला मी एक खोलून पण दाखवते. याच्यामधलं सारण वगैरे अगदी मस्त व्यवस्थित छान झालेले बघा. आणि आपले मोदक पण छान वाफलेले. जास्त काही वेळ लागत नाही याला वाफायला. अगदी 10 मिनिटामध्ये आपले मोदक अगदी छान वाफून तयार होतात. तुम्ही याच्यावर मस्तपैकी तुपाची धार टाकून याला आपण छान तुम्ही खाऊ शकता आणि खूप मस्त लागतात. तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. आणि तुम्ही पण बाप्पा करता असे छान छान मोदक बनवा आणि बाप्पाला भोग दाखवा, नैवेद्य दाखवा. बाय.